आज ताक बनवणार आहे. नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. ताक बनवलंय, ताकाचं लोणी बनवलंय. चपात्या बनवल्यात, स्वयंपाक झालाय, एक भाजी झाली, ही भाजी झाली, उसावाली शेंगाची भाजी बनवली आणि चपात्या पण बनवल्यात. आता वांग्याची भाजी बनवणार आहे. वांग्याच्या भाजीला सराजम कापलंय, कांदा, टमाटर, लसूण, अद्रक, कोथिंबीर. चला तर मग झाल्यावर दाखवते. ताक हलवलेलं आपण लोणी काढलं होतं, तूप करण्यासाठी गॅसवर ठेवलं आहे. तोपर्यंत इकडं सराजम तळत आहे तेलामध्ये कांदा, टमाटर, अद्रक, लसूण. वांग्याची भाजी बनवायची आहे. ही तूप कडल्यानंतर मी ही लोणी ठेवणार आहे गॅसवर. ही गाईचं लोणी आहे आणि ही म्हशीचं लोणी आहे. वेगळं वेगळं बनवते मी गाईचं आणि म्हशीचं तूप. तूप कडत आहे तोपर्यंत आपण कढीपत्त्याचं झाड जे आहे ना बाहेर, त्याला ताक ओतून येऊ. भुसभुशीत करू रान आपण. असं भुसभुशीत केलं ना वाढतं. त्याला आळं करू आपण. किती छान फुटले बघा झाड. आणि ह्याला आपण ताक ओतू. आणि मातीने बुजून टाकू, जेणेकरून कुत्री मांजरी खाणार नाही ते ताकाला.
तूप बनलेलं आहे आपलं इथं बघा, गाईचं, सॉरी म्हशीचं तूप बनलेलं आहे. आता आपण गाईचं ठेवूया तूप कडण्यासाठी. गाईचं वेगळं आणि म्हशीचं वेगळं बनवते मी तूप. आता हे गाईचं आहे. बनल्यावर दाखवते तुम्हाला. तोपर्यंत इकडं भाजीला बघूया. वांग्याची भाजी शिजत आहे. कोणाकोणाला वांग्याची भाजी आवडते ते नक्की कमेंट करून सांगा. ताक केल्यामुळं घाण झालं होतं मिक्सर. मिक्सर घासून घेणार आहे आणि वल्ल्या कपड्यानं पुसून घेणार आहे. ताक सगळं सांडलेलं आहे त्याच्यावर. आणि वल्ल्या कपड्यानं पुसून घेणार आहे. पुसून घेऊ. ताकानं लय घाण होते. मी रवीनं ताक नाही हलवत, मिक्सरमध्येच हलवते, कारण खूप टाईम जातो म्हणून. स्वच्छ निघालेलं आहे मिक्सर आपलं. तर तुम्ही म्हणसाल धुवून घेतल्यावर मिक्सर चालू होतं का? बघू चालू होतं का ते. वल्ल्या कपड्यानं पुसून घेतलंय आणि घासणीनं घासून स्वच्छ घेतलंय, स्वच्छ निघालंय. आणि ही उरलेलं जी ताक जी आहे ती आपण फ्रीजमध्ये ठेवू. ही झालंय गाईचं तूप, थोडंसंच झालंय. कुकरमध्ये भात घालणार आहे, तोपर्यंत हे भांडे घासून घेणार आहे मी. भात शिजलाय. भात शिजेपर्यंत भांडे घासले, किचन वाटा पण आवरून घेतलाय.
आवरलंय सगळं काम आता. व्हिडिओ आवडल्यास तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. वांग्याची भाजी झाली आणि भात पण झालाय. तर देवेने आमची भात घेऊन खायली. वर वर बघ.